नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 85 क्विंटल, जास्तीत दर 7550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7400 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली 4300 क्विंटल, जास्तीत दर 7421 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7250 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी अवकालेली 5000 क्विंटल, जास्तीत दर 7421 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7250 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वडवणी या ठिकाणी अवकालेली 47 क्विंटल, जास्तीत दर 7190 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7140 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर 7250 रुपये.